बेळगाव येथील नवे गांधी नगरातील सार्वजनिक गणेश मूर्तीची स्थापना गेल्या 35 वर्षांपासून केली जात आहे, अशी माहिती गणेश मंडळाचे आकाश कमलापूर यांनी दिली. बेळगावमध्ये KMM मराठीशी बोलताना त्यांनी सांगितले की बेळगाव सार्वजनिक गणेश मूर्तीला स्वतःचा इतिहास आहे. नव्या गांधीनगरामध्ये गेली 35 वर्षांपासून सार्वजनिक गणेश मूर्तीची स्थापना होत आहे. आमच्या गल्लीतील लोकांचं भरपूर सहकार्य मिळत आहे. सार्वजनिकांनी आणखी सहकार्य द्यावे असे आवाहन त्यांनी केले.
माझ्या सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम. आणि सर्व मंडळाला माझं एक बोलणं आहे की जसं आपण सर्व मंडळाला सपोर्ट करतो, आम्ही गणपती बघायला जातो सगळीकडं, तसंच न्यू गांधीनगरच्या राजाला पण भेट द्या, सगळीजण सपोर्ट करा. ज्याच्या हाताने काय होत असेल ते ह्या मंडळाला मदत करावी. अजून ह्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणानं गणेश उत्सव करायचा माझं मनात आहे. मी आलो आहे गँगवाडी, माझं नाव गजानन. मी तिथून इथं आता गणपती बघण्यासाठी आलो आहे. माझ्यासारखे सगळे हिंदू भाऊ सगळे एक होऊन ह्या मंडळाला सपोर्ट करा आणि ह्याच्यापेक्षा चांगल्यानं बघायचं आहे आम्हाला. हे आम्ही पुढल्या वर्षी नक्कीच बघायचं आहे की आम्ही हेच आमच्यावरती विश्वास आहे आमच्या हिंदू बांधवाला की सगळे ते येणार आहेत आणि पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा अजून जोरात मोठ्यानं गणपतीचं हे होणार आहे. माझं नाव गजानन.
नव्या गांधीनगरातील सार्वजनिक गणेश मूर्तींचे अतिशय आकर्षक डिझाईन केले आहे. आणखी मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी दर्शन घेऊन सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले आहे. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.